डॉक्टर, माझ्या मुलाला ऑटिझम झाला, हा मोबाईलमुळे झाला आहे का? मी त्याला जास्तीत जास्त मोबाईल पाहू दिला, त्याच्यामुळे माझ्या मुलाला ऑटिझम झाला आहे का? हे Virtual ऑटिझम काय आहे? असे बरेच प्रश्न घेऊन पालक माझ्याजवळ येतात आणि आपल्याला जर हा प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मा मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे आहे. मी बाल आणि किशोरवयीन मुला-मुलींचा मेंदूविकार तज्ज्ञ आहे आणि अहिल्यानगर, महाराष्ट्र येथे प्रॅक्टिस करतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आज आपण Virtual ऑटिझम काय आहे, म्हणजे मोबाईल पाहण्यामुळे ऑटिझम होतो का, तर यावर चर्चा करणार आहे. प्रथमतः जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबरला शेअर करा आणि आपले काही विचार असतील, काही सजेशन असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. तर मित्रांनो, आपण पहिले पाहू की लहान मुलांचे जेव्हा म्हणजे पहिले दोन वर्षाचे असतात तेव्हा त्यांच्या मेंदूची वाढ कशी होते. तर लहान मुलांच्या मेंदूची वाढ ही लहान मुलं आजूबाजूचे वातावरण असते, आजूबाजूचे जे लोक असतात त्यांच्याशी इंटरॅक्ट करतात आणि त्याच्यानुसार त्यांच्या मेंदूची वाढ होत असते. म्हणजे जेव्हा तुम्ही लहान मुलांबरोबर एक खेळतात, त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करतात, त्यांच्या डोळ्याला डोळे लावून पाहतात, त्यांना गोष्टी सांगतात, त्यांना हग करतात, त्यांना टच करतात, तर हे जे सेन्सरी एक्सपि एक्सपिरियन्स असतात त्यांच्यानुसार लहान मुलं ती इमिटेट करतात आणि त्यानुसार ते इतरांशी इंटरॅक्ट करण्याचं, इतरांशी नॉन व्हर्बली कम्युनिकेट करण्याचं आणि नंतर व्हर्बली कम्युनिकेट करण्याचं त्यांचं म्हणजे मेंदूची वाढ होत असते. आणि जर चांगल्या प्रकारे human to human, face to face interaction झालं तर लहान मुलांच्या मेंदूची वाढ नॉर्मल होते. परंतु आजकाल काय आहे की स्क्रीन टाईम खूप वाढलेला आहे. म्हणजे एक जनरेशन पूर्वी मोबाईल हे जेव्हा मुले मोठे व्हायचे किंवा ॲडल्ट व्हायचे तेव्हा त्यांना मोबाईलचा ॲक्सेस असायचं. परंतु आता लहान मुलं जन्माला आल्यानंतर त्याबरोबरच त्यांना मोबाईल चं एक्सपोजर सुरू होतं आणि जर लहान मुलं रडत असेल किंवा जेवत नसेल तर आई वडील त्यांना मोबाईल देतात. आणि बऱ्याच वेळा दोन्ही पॅरेंट्स म्हणजे वर्किंग असतात, घरी मेड असते, तर ती पण लहान मुलांना नादी लावण्यासाठी मोबाईल देऊन टाकते. त्यामुळे तासन तास मुलं मोबाईल पाहत राहतात. ओके, आणि ते काय पाहतात त्याच्यावर कोणाचंच सुपरविजन नसतं आणि मुलं कंटिन्युअस मोबाईल पाहत असल्यामुळे त्यांचं इतरांशी काही इंटरॅक्शन होत नाही. त्याच्यामुळे जी नॉर्मल मेंदूची वाढ व्हायला पाहिजे की इतरांशी इंटरॅक्शन होण्यामुळे जशी मेंदूची वाढ होत असते ती व्यवस्थित होत नाही.
तर मग काय होतं की मग अशी मुले काय असतात, एकलकोंडे होऊन जातात, इतरांशी संपर्क साधत नाही, कंटिन्युअस मोबाईलमध्ये असतात, त्यांना बोलता पण येत नाही, ओके, इतरांशी कम्युनिकेट करता नाही येत, इतरांशी सोशलाइज करता येत नाही, त्यांचा अटेन्शन स्पॅन खूप कमी असतो, हायपर ॲक्टिव्ह होतात, त्यांना स्लीप प्रॉब्लेम होतात, फिजिकल पण ओबेसिटी वगैरे असे बरेचसे दुष्परिणाम जास्त मोबाईल पाहण्यामुळे होतो. तर व्हर्च्युअल ऑटिझम हा काही सायंटिफिक टर्म नाही टर्म नाही आहे, हा मीडियाने कॉईन केलेला टर्म आहे. म्हणजे जे मुलं जास्त मोबाईल पाहतात आणि त्यामुळे त्यांचं लँग्वेज डिले होत असेल, इतरांशी कम्युनिकेशन सोशलायझेशन डिले होत असेल, तर मग त्याला व्हर्टी व्हर्च्युअल ऑटिझम असं नाव दिलं आहे. आणि जो रिअल ऑटिझम आहे ज्याचं बायोलॉजिकल बेसिस असतं आणि याचे व्हर्च्युअल ऑटिझम यामध्ये काही संबंध नाही. तर व्हर्च्युअल ऑटिझम म्हणजे की जास्त मुलं स्क्रीन पाहण्यामुळे इतरांशी संपर्क करत नाही आणि हा रिव्हर्सिबल आहे. जर तुम्ही त्यांचा स्क्रीन टाइम कमी केला, ओके, त्यांच्याशी जास्तीत जास्त इंटरॅक्ट केलं, त्यांना बाहेर घेऊन गेलं खेळण्यासाठी, इतरांशी इंटरॅक्ट, मुलांबरोबर खेळण्यासाठी वातावरण निर्माण केलं आणि मोबाईल वगैरे कमी केला, तर ते मुलं मग बोलायला लागतात, इतरांशी कम्युनिकेट करायला लागतात आणि हे रिव्हर्सिबल आहे. ओके, सो व्हर्च्युअल ऑटिझम हे काही म्हणजे त्याचं काही एवढं जास्त बायोलॉजिकल बेसिस नसतं आणि ते रिव्हर्सिबल असतं. आणि जे रिअल ऑटिझम असतं ते काय असतं की हे ते जे आपल्या लहान मुलांची पोटातच मेंदूची वाढ होत असते तेव्हा मेंदूचे जे पेशी असतात ते एकमेकांशी जे कनेक्शन्स तयार करत असतात, सायनॅप्टोजेनेसिस आपण म्हणतो, त्याच्यात बिघाड असल्यामुळे त्यांना ऑटिझम होत असतो. आणि ऑटिझमचे पण मुलांना कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम असतो, परंतु त्यांना जर तुम्ही जास्त मोबाईल पाहायला दिलात तर मग ते आगीत तेल टाकण्यासारखं काम होतं. म्हणजे ऑलरेडी त्यांना कम्युनिकेशन सोशलायझेशनचे प्रॉब्लेम्स असतात, तर जर जास्त मोबाईल दिला तर अजून तुम्ही त्यांना म्हणजे इतरांशी जे संपर्क साधू शकतात त्याचे पण ऑपॉर्च्युनिटी कमी करतात. तर मोबाईलमुळे तर ऑटिझम होत नाही, परंतु मोबाईलमुळे ऑटिझम सारखे सिम्पटम्स होऊ शकतात, त्याला व्हर्च्युअल ऑटिझम म्हणतात, तो रिव्हर्सिबल आहे. आणि जे रिअल ऑटिझम असतो त्याचे सिम्पटम्स पण मोबाईल पाहण्यामुळे वाढू शकतात. तर मग मोबाईल पाहण्याचं आणि म्हणजे ऑटिझम म्हणजे आपण कसं ते मॅनेज करू शकतो, तर जे इंडियन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक असो किंवा अमेरिकन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक आहे, त्यांनी असं रेकमेंडेड केलं आहे की पहिले दोन वर्षापर्यंत कोणत्याही प्रकारचं स्क्रीन टाईम लहान मुलांना एक्सपोज करता कामा नये. म्हणजे मोबाईल असो, टी व्ही असो किंवा कोणत्याही प्रकारचे आयपॅड वगैरे काही असो की लहान मुलांना त्याचं काही एक्सपोजर झालं पाहिजे नाही. फक्त दोन वर्षापर्यंत ह्युमन टू ह्युमन इंटरॅक्शन, त्याच्याशी बोलणं, गाणं म्हणणं, फेस टू फेस इंटरॅक्शन, त्याच्यावर खेळणं, त्याच्याला हग करणं, किस करणं, मसाज करणं, सगळ्या प्रकारचे सेन्सरी जे एक्सपिरियन्स असतं त्यांना देणं आणि मग त्यांचं ब्रेन डेव्हलपमेंट चांगलं होऊ शकतं. आणि दोन वर्षानंतर तुम्ही त्यांना म्हणजे स्क्रीन टाईम पॅरेंट्सच्या सुपरविजन खाली देऊ शकता. म्हणजे उदाहरणार्थ त्यांना मोबाईलवर टी व्ही पाहायचा असेल तर तो एज्युकेशनल पर्पजसाठी, काहीतरी शिकण्यासाठी, आणि ते पाहताना पण पॅरेंट्स पण तिथे पाहिजे. म्हणजे जर ते एखादी राईम्स ऐकत असेल, पाहत असेल किंवा एखादा गोष्ट वगैरे त्याच्यात पाहत असेल तर पॅरेंट्सपैकी कोणीतरी तिथे हवं आणि त्यांनी त्याला समजून सांगायला हवं की हे काय काय होत आहे. ओके. आणि एक तासापेक्षा जास्त एक्सपोजर नाही, एकाच वेळी पंधरा ते वीस मिनिटापेक्षा जास्त एक्सपोजर करता कामा नये. आणि त्यांना जेव्हा तुम्ही पाहत असतात तर त्यांना मीडिया लिटरसी देणे, की जे काही सांगितलं जातं आहे त्या मीडियामध्ये त्याचं काय अर्थ आहे आणि काय घेतलं पाहिजे पॉझिटिव्हली आणि काय सोडून दिलं पाहिजे, हे पण पॅरेंट्सनी त्यांना समजून सांगायला हवं. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं की Virtual ऑटिझम हा मीडियाने क्रिएट केलेली टर्म आहे. जास्त स्क्रीन टाईम पाहिल्यामुळे लहान मुलांचे लँग्वेजमध्ये आणि कम्युनिकेशनमध्ये प्रॉब्लेम होत असेल, अटेन्शन अँड हायपर ॲक्टिव्हिटी जर त्यांना होत असेल, अटेन्शनमध्ये प्रॉब्लेम किंवा हायपर ॲक्टिव्हिटी होत असेल तर मग त्याला मीडियाने Virtual ऑटिझम नाव दिलं आहे आणि ते रिव्हर्सिबल आहे. आणि जे रिअल ऑटिझम असतं ते मेंदूच्या कनेक्शन्समध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना कम्युनिकेशनचा, सोशलायझेशनचा प्रॉब्लेम पहिल्यापासून असतो, परंतु मोबाईल पाहण्यामुळे तो अजून वाढतो. तर स्क्रीन टाईम दोन वर्षा च्या खालील मुलांना अवॉइड केलं पाहिजे. दोन वर्षांच्या पुढे एक तास, ते पण पंधरा पंधरा मिनिटं असे डिव्हाइड करून दिवसातून तीन चार वेळा त्यांना स्क्रीन टाईम अलाउड केला पाहिजे, पण तो पण एज्युकेशनल पर्पजसाठी, पॅरेंटल गायडन्ससाठी आणि पॅरेंट तिथं असल्यावर त्यांना तो अलाउड केला पाहिजे. जर हे आणि त्यांना जास्तीत जास्त फिजिकल ॲक्टिव्हिटी बाहेर घेऊन गेलं पाहिजे. जर हे केलं तर जी लहान मुले नॉर्मल डेव्हलपमेंट असते त्यांचं पण डेव्हलपमेंट चांगलं होईल आणि जे ऑटिझम असतात ते पण ऑटिझमच्या सिम्पटम्समध्ये बाहेर येण्यास मदत होईल. जर आपल्याला हे असे काही अडचणी असेल की स्क्रीन टाईम जास्त असल्यामुळे आपल्या मुलाला पण बोलण्यात, कम्युनिकेशनमध्ये प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. ओके. आणि तुम्ही स्क्रीन टाईम कमी करण्यासाठी आता काय करणार ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बटन प्रेस करा आणि तुम्हाला अशा प्रकारची व्हिडिओ हवी असेल, कोणत्या नवीन टॉपिकवर व्हिडिओ असेल तर ते पण तुम्ही कमेंट बॉक्सवर लिहा. आणि खूप खूप धन्यवाद. तुमचा दिवस सुखकर हो.